आणि गा गादो पण फिरलो का नाही?
जाम आहे सर्गो, सर्व जाम आहे.
ओ तुझ्या आई.
गादो आणि बंद करून वरताव स्टार्टर वर आहे काय.
नाही, इथे दूट आली मध्ये की नाही, तो तो, बंद केला होता, आत्ताच बंद केलेली. गादून आलं असतं ना, वाढलं असते.
दोन दोन कोरी आलो गादो पेवलो तरी पण
मग.
आणि हे टाला विनाकारण.
याला बोलतात ताजा पापलेट. हा का बाय बघा कसे हात बघा कसे सिल्वर झाले आहेत.
A few moments later.
तर नमस्कार मंडळी, मयूर चौगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनल मी रायगडकर झिरो सिक्सवरती. भरपूर दिवसानंतर सुट्टी भेटली आहे, तीन चार दिवस. आणि तसे बोलायला आपले व्हिडिओ व्हिडिओसुद्धा आपले जास्त काय चॅनलवर येत नाहीत ब्लॉग, कारण तो टा आपल्या सुट्टी वेळेला सुट्टी सुट्टीच भेटत नाही, त्याच्यामुळे ब्लॉग काय आपल्याला टाक टाकायला जमत नाही. ब्लॉग येत आहेत आपले, पण कधीतरी म्हणजे आठवड्यातून एकदा आला तर येतोय किंवा दहा बारा दिवसांनी एकदा येतोय ब्लॉग. तर आता बोलो सुट्टी भेटली आपल्याला तीन चार दिवस, तर चला गावात जाऊया, काहीतरी तुमच्यासाठी नवीन घेऊन येऊया. पापलेट फिशिंगची आणि bhilja fishing, भिलजाची फिशिंग, तर हे मी दाखवणार तुम्हाला आज. तर आज ता रात्री आम्ही दोन वाजता बोटीमध्ये आलो आहे. दोन वाजता बोटीमध्ये येऊन रात्री पापलेटची फिशिंग केली जाते. तर रात्री पापलेटची जाली लावलेली आणि आता सकाळी आपण पहाटे म्हणजेच पापलेटची फिशिंग झाल्यानंतर आपण पावणे पाच साडेपाच सहा वाजता आपण भिलजाची भिलजाची जाली लावली. तर <coughs> सॉरी, तर आता भिलजाची जाली आपण खेच खेचायला घेतली आहे. ही बघा मागे बघताय दादा आहे, जाली खेचतात आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो आता आपल्या भिलजाच्या जाली जालीमध्ये आपल्याला किती भिलजा मिळत आहेत हे बघूया.
त्यातला आपण दोन तीन दिला आगरकरला मारतो गेला पाहिजे.
तर इथे बघताय माझा भाऊ दादा आहे इथे. त्याच्यानंतर हे आपले आम्हा माझे भाऊजे आहेत आमचे आणि ते भिलजांचे पेरे वरत आहेत. ते त्याच्यामध्ये एक छो छोटासा पापलेट आला आहे बघा. चले बाहेर ये. हा बघा, हा बघा, हा बघा, बघा किती छोटासा आहे.
भरायली तुमच्या पायाशी ठेवा,
हाता एवढा पण नाही आहे, लहान मुलांच्या हाता एवढा होईल.
हे भाऊच्या पायाशी.
दादा ह्याच्यात किती पेरे आहेत टोटल?
बारा बारा तेरा
बारा तेरा असतील,
बारा बारा पेरे आहेत नाही? ते पण सगळेच नाही?
पंधरा चौदा.
पंधरा पण आहे.
तर मंडळी हे असे बारा बारा पेरेंचे आहेत ना, <coughs> बारा बारा पेरेंचे असे तुकडे बनवले जातात. आता हा बारा पेरेंचा एक तुकडा आहे. त्याच्यानंतर इथं एक बघताय हा एक बारा पेऱ्यांचा तुकडा आहे. आणि असेच अजून आपल्याला दोन खेचायचे आहेत, अजून वरायचे आहेत पेरे. आता हे बघा, हे पण वरलेले आहेत, वरून झालेत. आणि इथं बघताय हा जो बावटा दिसतोय ना ती पण आपलीच आहे जाली. तर आता ती जाली खेचूया, बघूया आता. आता ह्या जालीचा तुम्ही म्हावरा बघितलात किती आला. आता ह्या जालीला बघूया म्हावरा किती भेटते आपल्याला. तर दादांनी चला तर दादांनी बावटा पकडला आहे, ह्याला मी झिगी बोलतो. जे असे पेरेंचे आम्ही पाल पालट बनवतो, बारा बारा असे तुकडे बनवतो बारा बारा पेरेंचे. आणि प्रत्येकाला असा असे दोन आम्ही बावटे म्हणजेच झिगे, आम्ही त्याला झिगे बोलतो, झिगी बोलतो, झिगी असे बांधले जातात आणि पाण्यात सोडले जातात जालीसोबत. तर इथं बघताय बऱ्यापैकी मस्त याला पण मावरा भेटला आपल्याला भिलजा.
नाही
इकडे पप्पा बघताय, पप्पा बोट चालवत आहेत. आणि आता जवळजवळ आहेत ना आम्ही मुरुडच्या जवळच आहोत. हा जो डोंगर दिसतोय ना त्या जर त्या साईडला गेलो ना तर डायरेक्ट आपण मुरुडला पोचू. आणि हा इथे आहे आडगाव. आणि आपलं गाव आता भरपूर लांब आहे, दिसत नाही, आपण ते नंतर बघणारच आहोत. आपला बंदर तर तुम्हाला माहितीच आहे. आणि क्लायमेट बघा, हा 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 एकच नंबर.
कसा लागतो आज हाताला.
खिचो खिचो,
हे हे पण डुबू पाणी
मला वाटलं मारीन आलो काय, बोलू बेस झाला, बोलू चा एक शॉर्ट व्हिडिओ बनवेन.
गेला ते येत ना हातात.
जाडी रश्शी आली ती बघा, आत्ता येईल बघा. अरे
तुला द्वारो
ही बघा जाडी रश्शी मिळाली. आता ही कशाला तरी आपल्याला यूज करता येईल. मस्त या जाळीला सुद्धा मस्त भिलजा भेटलीत आहेत, मस्त म्हावरा भेटलाय. दादा हीच आहे अजून पालट का अजून एक आहे?
अजून एक आहे.
हां तर मंडळी बघा आता हे दोन टोटल तीन पालट झाले, दोन खेचून झाले, ही तिसरी खेचतोय आपण. आता चौथी नंतर खेचू, ही खेचून झाल्यानंतर.
ये चला घे,
अरे हा बघा कोणाला,
मासा खाणार,
हा कोण आहे माहिती आहे का?
मासा खातो.
कोली लोकांचा दुश्मन आहे हा, दुश्मन. हा बघा
नाही आता.
केंड मासा बोलतो याला आपण, केंड मासा. हा दुश्मन आहे आपला. बघा कसा आता नंतर फुगल बघा कसा तो, नंतर दाखवतो तुम्हाला त्याला. तर आता ही तिसरी पार्टी ओढून झाली आहे, आता आपण जातोय चौथी पार्टी ओढ ओढायला. तर बघताय तुम्ही. चला तर चौथी पालट, चौथ्या पालटीला काय म्हावरा येते मिळते आपल्याला बघूया. आणि एकच नंबर चौथा पार्टीला मस्त म्हावरा लागलाय, बघता इथे. हे बघा इथे बघताय चप्पल मासा आलाय, चप्पल मासा छोटे छोटे आले आहेत. आणि एक नाही तर हे बघा एक दोन तीन चार, आणि हा इथे वरती एक बघताय पाच, पाच चप्पल मासे आले आहेत.
ओ तुझ्या आई,
ती झिगी बांध ती बोलताय तरी
गजब बेइज्जती है।
अरे झिगीचा झिगीचा सोड, याला गदा गदा हलते ते सगळा.
मोबाईल हातात नाही.
कुठे एक सपोर्ट आहे धरूक तो पण. <laughs> ना ही म्हणजे बाहेर फेकेल एखाद्याला नव्या पाहुणेला. चल तुझ्या आईला बाहेर. गटला झाला, गटला
पैसा ही पैसा होगा।
गटला झाला, पण म्हावरा आहे. म्हावरीनेच केला नाही गटला हे. हा हे बघा इथं बघताय म्हावरीनेच बघा कसा गटला केलाय पेरेंचा. आता ही शेवटची पालट होती आपली खेचायची. पालट बोलतो आम्ही ह्याला, म्हणजे जे बारा पंधरा बारा पंधरा नाही दादा, बारा पंधरा पे पेरेंचं जे प एक तुकडा बनवला जातो त्याला आम्ही पालट बोलतो. असे चार पालट आहेत. आता ही चौथी पालट कंप्लीट खेचून झाली आहे.
जेवायला जातो.
आता जायचा घरी. तर फायनली सर्व आता पालट व वरून झालेत आहेत, सगळी जाले आपण वरून घेतले आणि आता चाललो आपण बंदरातला. बोट पण चालू केलं बघा, आता रनिंग रनिंगवर आहे बोट. अंग चावते दादाचा, दादाचा अंग चावतंय आहे. म्हणजे जी पाण्यामध्ये जी मली असते ना मली, ती लागली आता जाला वरून वरून त्याच्या अंगाला लागली, तर ती आता चावते त्याला.
काय काठीत काठीत टेनेट टाका टेनेट कशाला टेना लावा.
आणि मगाशी मी बोलल्याप्रमाणे की काही लोकांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगतो की म्हणजे काही लोकांना नक्कीच तो विचार पडला असेल, प्रश्न पडला असेल की ही एवढी मच्छी आता जा म्हावरा आला या जालीला, ते सोडवणार कसा, त्याच्यातून काढणार कसा. तर तेच तुम्हाला मी आता दाखवतो थोड्या वेळात. काय करतोय तू? आणि हो, सकाळची एक गोष्ट सांगायला विसरलो मी. सकाळी मी किती वाजता दादा उलटी केली?
<laughs>
साडेचार साडेचार.
आ साडेचार साडेचार पावणे पाच वाजता सकाळी मी उलटी केली. कारण कसं आहे कसं आहे ना, कधीतरी मी येतोय बोटीवर
बड़ा हरामी हो बेटा.
आणि त्याच्यामुळे पहिली पहिली होते, पहिल्या दिवशी उलटी होते, नाही असं नाही, सवय आहे तशी बोटीवर वगैरे यायचा, तसा काय प्रॉब्लेम नाही. आता पण भरपूर दिवसानंतर किंवा भरपूर महिन्यानंतर येतो बोटीवर, त्याच्यामुळे आज उलटी झाली मला फायनली. आणि तर मंडळी मगाशी मी बोलल्याप्रमाणे की काही ना प्रश्न पडला असेल की एवढा सर्व मावरा आला आहे जाल्यातला, पण ते काढणार कसा, सोडवणार कसा, तर तेच मी तुम्हाला आता दाखवणार दाखवणार आहे. तर हे बघा, हे अशा प्रकारे आता ह्या साईडला बघा दादा आहेत आणि ह्या साईडला पप्पा आहेत. अशा साईडला दोन दोन्ही दोन साईडला दोन माणसं पकडून जाली हलवली जाते ती. आणि मग हे बघा, हे असं सर्व खाली पडतंय. आणि बघा ही जी वरती लाल जाली लावलेली आहे ते ह्यासाठी आहे जेणेकरून हलवताना जे मावरा वरती उडते ते पाण्यात जाऊ नये, त्यासाठी बोटीच्या बाहेर जाऊ नये म्हणून.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो?
हे आता आपला एक गाव आलाय, गाव हा बघा, हा आहे भरडखोल आपल्या गावातला मोठा बंदर आहे आणि ह्या साईडला आहे तो आपला डागेवाला बंदर आहे. तर फायनली घरी आलो आहे, आंघोळ वगैरे झाली आणि आजचा ब्लॉग तुम्ही बघितलातच, bhilja bhilja fishing आणि पापलेट फिशिंग. तर थोडक्यात व्हिडिओ होती, पण जेवढं जमलं तेवढं केलं, कारण वारा पण भरपूर होता, त्याच्यामुळे ते शूट करायला मला काय जमत नव्हता. कॅमेरा गिम्बल हे सगळं जमत नव्हता कॅरी करायला, तरी पण आपलं कसं तरी धरून वगैरे इकडे तिकडे मी कसं तरी शूट केलेच आहेत. पण ठीक आहे, चांगली झाली व्हिडिओ, चांगला ब्लॉग झाला आहे आणि तुम्हाला पण आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.